नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. आरक्षणाचा लाभ ज्या धर्मातील प्रवर्गात घेतला आहे त्याच धर्मात असण्याबाबतचा निकाल सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचे उल्लंघन करून धर्मांतर करत आरक्षणाचा लाभ घेत असलेल्यांवर कारवाई करण्यात येईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेच्या लक्षवेधी सूचनेच्या उत्तरात दिलं. जबरदस्तीनं धर्मांतर करण्याच्या प्रकरणाबाबत सदस्य गोपीचंद पडळकर यांनी लक्षवेधी सूचना उपस्थित केली होती. या सूचनेच्या चर्चेत सदस्य जितेंद्र आव्हाड यांनीही सहभाग घेतला. बळजबरीनं किंवा आमिष दाखवून धर्मांतर करणं हा गुन्हा असल्याचे सांगत मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, जबरदस्तीनं धर्मांतर अधिक कठोर कायदा करण्यात येईल. राज्याच्या पोलीस महासंचालकांच्या अध्यक्षतेखाली समितीचा अहवाल शासनास सादर झाला आहे. या अहवालानुसार पुढील कार्यवाही करण्यात येणार आहे. आरक्षणाचा लाभ ज्या धर्मात असताना घेतला आहे त्याच धर्मात राहण्याबाबतचा सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचा आदर करून शासन याबाबत कार्यवाही करेल. काही प्रकरणामध्ये आरक्षणाच्या लाभाचा गैरफायदा घेतला जात आहे असं आढळून आलं आहे. अशा प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाचा आदेश शासन पाळेल, असंही मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केलं. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, सांगली जिल्ह्यातील सक्तीच्या धर्मांतर प्रकरणात संबंधित धर्मगुरू यांना अटकपूर्व जामीन मिळालेला आहे. याबाबत अपील दाखल करून गुन्हा विलंबाने दाखल केल्याबाबत संबंधित पोलीस अधिकाऱ्यांची चौकशी करण्यात येईल. पुणे जिल्ह्यातील धर्मांतरण प्रकरणामध्ये विशेष चौकशी समितीचा अहवाल एक महिन्याच्या आत येऊन पुढील कार्यवाही करण्यात येईल, असंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं. विद्यार्थ्यांनी जीवनात यशस्वी होण्यासाठी कठोर परिश्रम करावेत, आपला विकास साधावा आणि सर्व स्वप्न साकार करावे. पालकांनी देखील विद्यार्थी स्पर्धेच्या युगात पुढे जावा, टिकावा यासाठी प्रयत्न करावेत आणि विद्यार्थ्यांच्या आवडीप्रमाणे अभ्यासक्रमाची निवड करू द्यावी. विद्यार्थ्यांनी शालेय आणि महाविद्यालयीन जीवनात वेळेचा सदुपयोग करून सोशल मीडियातील विचलित करणाऱ्या मोहापासून दूर राहिलं पाहिजे, असं आवाहन जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती नतिशा माथुर यांनी गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभात केलं. परभणी शहरातील बालविद्या मंदिर शिक्षण संस्थेच्या वतीनं गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर एन ए झरकर तर प्रमुख अतिथी म्हणून नतिशा माथुर उपस्थित होत्या. कार्यक्रमासाठी उपशिक्षणाधिकारी गजानन वाघमारे, विस्तार अधिकारी गोविंद मोरे, संस्थेचे सचिव डॉक्टर विवेक नावंदर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट विलास पोंडुळकर, सहसचिव ॲडव्होकेट संजय देशपांडे, कोषाध्यक्ष विनय नावंदर, संस्था सदस्य पवनकुमार झांजरी, मल्हार विहिटकर, अनिता नावंदर, प्रशालेचे मुख्याध्यापक अरुण बोराडे उपस्थित होते. पुढे बोलताना नतिशा माथुर म्हणाल्या, विद्यार्थ्यांनी स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी वेळप्रसंगी कुठेही जाण्याची तयारी ठेवली पाहिजे. श्रम, कष्ट, मेहनत यांच्या बळावरच यश प्राप्त होऊ शकतं. स्वप्न मोठी पहा, पण ती पूर्ण करण्यासाठी तेवढीच मेहनत करायला शिकलं पाहिजे, असं आवाहनही माथुर यांनी यावेळी केलं. व्यासपीठावर उपस्थित असलेल्या मान्यवरांनी याप्रसंगी आपलं मनोगत व्यक्त केलं. अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण संदर्भात सरकारनं तात्काळ निर्णय घ्यावा या मागणीसाठी चौदा जुलैपासून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी सकल मातंग समाजाचं साखळी उपोषण सुरू होणार असून वर्गीकरण चळवळीत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी या आंदोलनात सहभागी होण्याचं आवाहन करण्यात येत आहे. या संदर्भात निर्णय आणि नियोजन करण्यासाठी महाराष्ट्रातील मातंग कार्यकर्त्यांच्या यापूर्वी पाच बैठका झाल्या असून त्यात या विषयावर चर्चा झाली. कोणत्याही परिस्थितीमध्ये आरक्षण वर्गीकरण विषय जिवंत ठेवला पाहिजे, ज्वलंत ठेवला पाहिजे, याच भूमिकेचं आपण सर्व जण असल्यामुळे अधिवेशनाच्या दरम्यान सातत्याने मातंगाचा आवाज सरकारपर्यंत पोहोचला पाहिजे, यासाठी सर्वांनी आग्रही असलं पाहिजे. याच हेतून दिनांक चौदा जुलै रोजी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी मातंग समाजाचं साखळी उपोषण सुरू होणार आहे. परभणी शहरातील महानगरपालिका अंतर्गत प्रभाग क्रमांक तीनमध्ये मलेरिया, डेंग्यू, टायफॉईड आणि चिकनगुनियासारख्या गंभीर आजारांचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून जनसेवक धम्मदीप रोडे यांच्या पुढाकारातून आज दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी वार्ड क्रमांक तीनमध्ये विविध परिसरातील नाल्यांमध्ये औषध फवारणी करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. तसेच इतर मूलभूत सुविधा मिळाव्यात यासाठी देखील पाठपुरावा सुरू असल्याचे जनसेवक रोडे यांनी यावेळी स्पष्ट केलं. परभणी जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांच्या अनेक समस्या या विविध शासकीय कार्यालयातून सोडवल्या जात नाहीत, त्यामुळं या समस्या सोडवून दिव्यांग बांधवांना न्याय द्यावा, अन्यथा आंदोलनाचा इशारा प्रहार अपंग क्रांती आंदोलनाच्या वतीनं देण्यात आला आहे. या संदर्भात आज जिल्हा प्रशासनाची संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी भेट घेऊन शासनाच्या अंतर्गत येणाऱ्या योजना, पाच टक्के निधी, घरकुल योजना, घरकुलासाठी मोफत वाळू, स्वतंत्र रेशन कार्ड, संजय गांधी पेन्शन योजना दिव्यांगापर्यंत पोहोचविणे, या योजना दिव्यांग बांधवांना मिळत नसल्याची तक्रार जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे. या अनुषंगानं नऊ ऑगस्टपर्यंत या योजनांचा लाभ द्यावा अशी मागणी जिल्हाध्यक्ष लेवलिंग महादेव आप्पा देवडे, सुनीता मुंढे, सुनील ढवले, हरिश्चंद्र पोले, विलास भालेराव आदी पदाधिकाऱ्यांनी जिल्हा प्रशासनाकडे केली आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.